हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत टोमॅटो चटणी. जर तुम्हाला खूप जास्त भूक लागली असेल आणि तुम्हाला लवकरात लवकर काही बनवायचं असेल तर तुम्ही टोमॅटो चटणी नक्की बनवून बघू शकता. टोमॅटो चटणी करण्यासाठी आपल्याला फार जास्त साहित्याची गरज लागत नाही. अगदी 2 साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. चला तर मग बघू टोमॅटो चटणी कशी बनवायची. टोमॅटो चटणी बनवण्यासाठी मी इथे 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि वरून घालण्यासाठी कोथिंबीर चिरलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा चांगला मिक्स करायचा आहे. कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. तो जास्त काळपट करायचा नाही. फक्त 1 ते 2 मिनिट आपल्याला हा कांदा तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर कांदा चांगला परतला जातो. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. मसाले आपल्याला फार जास्त वापरायचे नाही, अगदी 2 ते 3 मसाले वापरायचे आहेत. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी इथे 1 चमचा काळा मसाला घेतला आहे, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. काळा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त प्रमाणात टाकू शकता. जर जास्त प्रमाणात तिखट असेल तर तुम्ही कमी प्रमाणात वापरला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला मीठ घालून झाल्यानंतर सगळे मसाले तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट अशाच पद्धतीने कांदा आपल्याला मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर कांदा आणि मसाले चांगल्या प्रकारे तेलावर परतले गेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. टोमॅटोसुद्धा कांदा आणि मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिट टोमॅटो आपल्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिट टोमॅटो कांदा आणि मसाले यामध्ये चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. त्यामुळे टोमॅटो लवकर शिजले जाईल आणि त्याला फार वेळसुद्धा लागणार नाहीत. 4 ते 5 मिनिटांनंतर टोमॅटो चांगले परतवून झाल्यानंतर त्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचे आहे आणि 1 ते 2 मिनिट ते झाकण तसेच ठेवून द्यायचे आहे आणि टोमॅटो वाफेवर चांगले शिजवून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर आपल्याला झाकण काढून बघायचे आहे. टोमॅटोमध्ये थोडेसे पाणी शिल्लक आहे, म्हणजे टोमॅटो अजून पूर्णपणे शिजले गेलेले नाहीत. 1 ते 2 मिनिट हलवून बघायचे आहे आणि 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघायचे आहे.
झाकण काढून बघितल्यानंतर टोमॅटो चांगले शिजले गेलेले आहेत. आता त्यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा टोमॅटो चटणी मिक्स करून घ्यायची आहे. टोमॅटो चटणी बनवायला फार वेळ लागत नाही आणि जर फार जास्त भूक लागली असेल तर लवकरात लवकर अगदी घरच्या साहित्यामध्ये टोमॅटो चटणी बनवून तयार होते. ज्यांना स्वयंपाक बनवता येत नसेल त्यांनीसुद्धा ही रेसिपी पाहून टोमॅटो चटणी अगदी झटपट तयार करू शकतात. अशा पद्धतीने अगदी चमचमीत अशी टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.